THE NEWS LINE, अचूक वेधक.
भाजपा नगरसेवक सुहास जगताप यांच्या आयोजनाने 77व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत देशभक्तीपूर्ण वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. भारतमाता प्रतिमा व अमर जवान ज्योत प्रतिकृतीचे पूजन करून भारताचा तिरंगा ध्वजारोहण करण्यात आला. त्यानंतर मानवंदना देत राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी भारतीय वायुसेना दलाचे निवृत्त अधिकारी DH Kulkarni, major Deshpande तसेच रजनीश ढवळे यांचा शाल, श्रीफळ व पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. कराड शहराला राष्ट्रीय व राज्य पातळीवर स्वच्छतेची अनेक पारितोषिके मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलणाऱ्या नगरपालिकेच्या सर्व स्वच्छता टीमचे मुकादम तसेच सोमवार पेठेतील स्वच्छता कर्मी यांचा प्रवासी बॅग देऊन गौरव करण्यात आला. स्वीकृत नगरसेवक म्हणून सुहास जगताप यांची निवड झाल्याबद्दल स्वच्छता टीमचे प्रतिनिधी प्रदीप कांबळे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला व थोडक्यात मनोगत व्यक्त केले. सातत्याने गेली 13 वर्ष ओम योगा क्लासच्या माध्यमातून आरोग्य व योग प्रसाराचे कार्य करणाऱ्या श्रीमती वनमाला जोशी यांचाही शाल, श्रीफळ व प्रवासी बॅग देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्याममाला देशपांडे यांनी मानले. कार्यक्रमास नागरिक, मान्यवर व भाजप नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकले, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.